मी भारताचा सुजान नागरिक शपथ घेतो की मी या भारतमातेला या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन या वसुंधरेला या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन मी या देशाला उजलाम उफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही जास्तीत जास्त झाडे लावून